मूल, चले जाओ, नहीं तो हम तुम्हें भी खतम कर देंगे, अशी नागरिकांना धमकी देत तिघांनी चाकूने सपासप 23 वार करून एका युवकाची निर्घृण हत्या केली. ही खळबळजनक घटना शुक्रवारी दिनांक 28 रात्रीला 10:30 पंचायत समिती कार्यालयासमोर घडली. रितिक अनिल शेंडे वय वर्ष 24, वार्ड क्रमांक 16 विहीरगाव, मूल असे मृताचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लगेच चक्र फिरवून आरोपी राहुल सत्तन पासवान वय वर्ष 20, अजय दिलीप गोटेफोडे वय वर्ष 22, दोघेही रा. मूल व एका विधिसंघर्षित बालकास चंद्रपुरातून ताब्यात घेतले आहे. रितिक शेंडे हा युवक शुक्रवारी रात्री पंचायत समिती कार्यालयासमोर नगर परिषदेने बांधलेल्या बसस्थानकाजवळ वर्दळीच्या ठिकाणी स्वतःची दुचाकी थांबवून भ्रमणध्वनीवर बोलत होता. दरम्यान राहुल पासवान, अजय गोटेफोडे, भूषण चचाणे असे तीन युवक चौकात आले. काही कळायच्या आत त्यांनी चाकूने रितिकच्या छातीवर, पोटावर व कंबरेवर सपासप 23 वार केले. रितिक रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. आरोपी यावर थांबले नाही तर नागरिकांना चाकू दाखवून चले जाओ नहीं तो हम तुम्हें भी खतम कर देंगे अशी धमकी दिली. आरोपींनी चौकातील नागरिकांना धमकावल्याने रितिक टाहो फोडत असताना कुणीही धावून आले नाही. एका आरोपीने तर चक्क रितिकच्या मृतदेहाच्या छातीवर बसून संजय पाजी नामक युवकाला मोठ्या आवेशात फोन केला. रितिक का काम खतम हुआ, अब तेरी बारी अशी धमकी त्याने दिल्याची प्रत्यक्षदर्शी नागरिकांत चर्चा आहे. अडीच महिन्यात मूलमध्ये दुसरे हत्याकांड. 13 ऑक्टोबर 2024 रोजी मूल येथील प्रेमचरण कांबळे विद्यार्थ्यांची रस्त्यावर ट्रॉली ठेवण्याच्या वादावरून चाकूने भोसकून हत्या झाली. 6 जुलै 2024 रोजी झाडाच्या फांद्या तोडण्याच्या क्षुल्लक कारणावरून हळदी येथील राजेश्वर बोदलकर यांची कुऱ्हाडीने हत्या झाली. शांतताप्रिय असलेल्या शहराला गालबोट लागत आहे. रितिक शेंडे या युवकाची निर्घृण हत्या झाल्याने मूल शहरातील नागरिकांनी शनिवारी दिनांक 28वा 2 तास रास्ता रोको आंदोलन केले. आरोपीच्या अटके नंतरच शवविच्छेदन करू, असा आक्रमक पवित्रा कुटुंबीयांनी घेतला. त्यामुळे तणाव निर्माण झाला होता. मुख्य मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या. शहरात गुन्हे वाढल्याने व्यावसायिकांनी शनिवारी दिवसभर दुकाने कडकडीत बंद ठेवून घटनेचा निषेध केला.